आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला कशी पूजा करावी व पूजा करतानाचे नियम कोणते पाळावेत हे बघणार आहोत. तेव्हा यावर्षी 2024मध्ये महाशिवरात्री 8 मार्च रोजी शुक्रवारी आली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ मिळते आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते असे मानले जाते. काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट्ट यांच्याकडून महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेचे महत्त्वाचे नियम आपण जाणून घेऊया. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेचे नियम. नंबर 1, महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधीपासूनच तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादींचे सेवन अजिबात करू नये. नंबर 2, महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षदा, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गायचे दूध, उसाचा रस, मध, मुळी, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्याचे सामान ठेवावे. नंबर 3, महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादींची व्यवस्था करावी. नंबर 4, महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नये, फळे खावीत. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. महाशिवरात्री व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे. उपवासात झोपण्यास मनाई आहे. नंबर 6, जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा करता तेव्हा ती अर्धी प्रदक्षिणा करून परत यावं. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध मानली आहे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादीचा वापर करू नये. हे शिवपूजेमध्ये निषिद्ध मानले जाते. नंबर 8, शिवरात्री व्रत आणि उपासनामध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळेल. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे. नंबर 10, महाशिवरात्री व्रताचे पारण निशितकालच्या शुभमुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारणं करण्याचा हा नियम आहे. सोमवारी उपवास करणाऱ्यांनी या चुका टाळाव्यात. महादेवाची कृपा नव्हे तर अवकृपा होईल. हिंदू धर्मामध्ये भगवान शिवाचे असंख्य भक्त आहेत.
ते सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा करतात आणि सोमवार हा भगवान शिवाला समर्पित केलेला वार आहे. तसं बघायला गेलो तर एक लोटा पाणी अर्पण करूनही भगवान शिव प्रसन्न होतात. सोमवारी महादेवाच्या पूजेदरम्यान भगवान शंकराला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या उपवासामध्ये करू नयेत. त्यामुळे भोलेनाथ तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात. सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? भोपाळचे ज्योतिषी आणि वास्तू सल्लागार पंडित हितेंद्र कुमार शर्मा या विषयावर अधिक माहिती आपल्याला देत आहेत. सोमवारचे व्रत असे करावे. धार्मिक श्रद्धेनुसार सोमवारी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरामध्ये करावा. या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथायोग्य पूजा करावी आणि व्रतकथा ऐकावी. सोमवारच्या उपवासामध्ये एकाच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते, पण काही वेळाने भूक लागल्यानंतर तुम्ही फळेसुद्धा घेऊ शकता. भोलेनाथाच्या पूजेमध्ये या चुका अजिबात करू नका. बघा, सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यामध्ये दूध टाकल्याने दूध बाधित होते, त्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. भगवान शंकराची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक हा पूर्ण मानला जाईल. भगवान शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकवाचा टिळा लावू नका. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे हे उत्तम मानले जाते. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि तिथून परत या. ज्या लोकांनी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी या गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत उपयुक्त आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा होता आपला शिवरात्रीची माहिती देणारा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या आराधना या चॅनललासुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.